आदरणीय श्री बाबासाहेब पवार, अहिल्यानगर यांना विनंती करते, त्यांनी कविता सादर करावी.
कविता सादर करतो अण्णाभाऊबद्दल, अण्णाभाऊ साठेंबद्दल. साहित्याच्या अंगणात या अण्णाने ज्योत नवी पेटवली. साहित्याच्या अंगणात या अण्णाने ज्योत नवी पेटवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. पृथ्वीशेषाच्या कामगारांच्या तळ हातावर बाई, पृथ्वीशेषाच्या मस्तकी नाही, कामगारांच्या तळ हातावर बाई. कुणीच वाली अण्णाविन नाही, कुणीच वाली अण्णाविन नाही, अण्णांनी खळबळ उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. मजूर हमाल गिरणी कामगार मुंबईत झाले सारे बेजार. मजूर हमाल गिरणी कामगार मुंबईत झाले सारे बेजार. कधी मोर्चा कधी धरणे, कधी मोर्चा कधी धरणे, अण्णांनी खळबळ उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. जे जे भावले जीवाला चावले, जे जे भावले जीवाला चावले, लेखणीमधून तेही उतरले, लेखणीमधून तेही उतरले. कितीतरी अशा पराक्रमाची, कितीतरी अशा पराक्रमाची अण्णांनी रिगही दाखवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. अण्णांची लावणी जीवाला भावली, अण्णांची लावणी जीवाला भावली, अण्णांनी फकीरा गाजवली, अण्णांनी फकीरा गाजवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. या या अण्णांच्या शायरीनं अशी क्रांती उठवली. धन्यवाद. जय भीम.